Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजबे. आपण पाहतात Vishwa twenty four news. S T कर्मचारी यांच्या संपास अकोला रिपब्लिकन सेनेचा जाहीर पाठिंबा. एकवीस अकरा दोन हजार एकवीस रोजी अकोला जिल्हा येथे एस टी कामगार कर्मचारी यांच्या न्याय हक्काच्या शासनात विलिनीकरण करण्यात यावे. होत असलेल्या अन्याय अत्याचार रास्त मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून बसस्टँड समोर शेकडो कर्मचारी व महिला पुरुष यांनी संप पुकारला आहे. या संप आंदोलनास आज रिपब्लिकन सेना बहुजन सम्राट माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर व प्रदेश अध्यक्ष माननीय सागरजी डबरासे यांच्या नेतृत्वाखाली अकोला जिल्हा यांच्या वतीने बिनशर्त पाठिंबा जाहीर करण्यात आला. तर या प्रसंगी रिपब्लिकन सेना जिल्हा अध्यक्ष पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष मीनाक्षी तायडे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप दंदी, जिल्हा संघटक संजय भाऊ डोंगरे, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक इंगोले, महिला सचिव शोभाताई खडसे, उपाध्यक्ष वंदनाताई जमदाळे, तेल्हारा तालुका अध्यक्ष अजय गवई, सदाशिव व सदस्य कर्मचारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा संघटक संजय भाऊ डोंगरे.
जबाबदारी मानव धर्म म्हणून पुढे आलं पाहिजे. या लढ्यामध्ये कोणाला आमंत्रणाची वाट कोणी बघू नये, एवढं या प्रसंगी बोलतो आणि इथंच थांबतो. मी यानंतर आमंत्रित करतो ते सन्माननीय यानंतर या जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय मीनाक्षीताई तायडे हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम इथं जमलेल्या सर्व एस टी महामंडळाचे जे कर्मचारी आहेत त्यांना मी माझं सरपंच निवेदन करते. तसेच आज वीस दिवसापासून हे कर्मचारी सर्व इथे आंदोलनाला बसलेले आहेत. तर आज बऱ्याच म्हणजे यांच्या ज्या मागण्या आहेत की महाराष्ट्र शासनामध्ये यांचं म्हणजे विलीनीकरण व्हावं अशी यांची इच्छा आहे आणि मला तरी वाटते की व्हावं. तसेच मी रिपब्लिकन सेनेतर्फे एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना मी जाहीर पाठ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.